बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी जागरण, प्रकरण दुसरे. आठवीला गावातल्याच व्यंकटेश महाविद्यालयात मला दाखल केले. मुख्याध्यापक श्री PG. Bhise गुरुजी साधी सुपारीही खात नव्हते. एकदा ते मराठी शिकवताना दारात येऊन सेवक म्हणाले, साहेब, कार्यालयात घरून फोन आलाय. गावाकडे तुमचे भाऊ फारच गंभीर आजारी आहेत, लवकर गावाकडे या म्हणालेत. फोन चालूच आहे. ठीक आहे, एवढा तास संपला म्हणजे मी घरी फोन करतो. तास संपल्यावर ते वर्गाबाहेर गेले. कधीच शाळेला उशिरा येत नव्हते. यांच्यामुळे मला लेखनाचा छंद जडला. शाळेजवळच राहायचे. त्यांची मुलेही याच शाळेत शिकत होती. अभ्यासाबरोबर खूप खेळायचाही नाद खेळाचे शिक्षक श्री जगन्नाथ गणगे गुरुजींनी लावला. गणगे गुरुजींच्या मैदानावरल्या कसरती बघाया गाव जमायचा. शाळेतल्या कबड्डी, खो खो, पळणे, फुटबॉल अशा खेळांबरोबरच बाहेर रवनाबांदी, सुरपट, चिरचिरघोडी, विटी दांडू, सूर पारंब्या आदी खेळ आम्ही खेळत असू. गोट्या तर भलत्याच खेळायचो. जांभाच्या गोट्या जास्त खेळत असे, कारण साध्या काचेच्या गोट्या विकत घेणं शक्य नव्हतं. मग सिमेंटच्या पकान्या गोट्या तर दूरच राहिल्या. ताईसोबत फुगड्या, गजगे, बांगड्या, कवड्या खेळत असे. कधी कधी चिंध्यांचा चेंडू तयार करून खेळायचो. कंगळे गुरुजींनी स्काउट गाईडची सवय लावली. शेजारच्या गावचे गुणवंत चौधरी यांची इंग्रजी फार प्रभावी होती. ते सायकलवर शाळेला यायचे. त्यांचीच सायकल शिकलो मी. मोडकळीस आलेल्या बैलगाडीच्या अक्काची चाकारी चोरून ती 2 किलोमीटर कच्च्या रस्त्याने खेळत खेळत डांबरी रस्ता गाठायचा. त्यावर थोडे खेळायचे. एवढे त्या डांबरी रस्त्याचे आकर्षण होते. आठवीपासूनच रात्रीचे जादा तास व्हायचे. रात्री तिथेच झोपवायचे. सकाळी व्यायामाला पळवायला उठवायचे. माझ्यापुढे रात्री तिथे झोपण्याचा प्रश्न मोठा होता. भावंडात अंतरायला एकच चवाळ आणि पांघरायला एकच वाकळ. मग काय घेऊन यावं ही अडचण सरांना सांगितली तर ते ऐकायला तयार नसायचे. मग रात्री लाकडी बाकाला बाकं लावून गुडघे पोटाजवळ घेऊन तसंच झोपायचो. पण तेव्हा व्यायामाची ऊब व आवड थंडीला जुमानत नव्हती. शाळेच्या सामानाला मुख्याध्यापक फार जपायचे. बाकं झोपायला घेतल्याचे बघून ते रागवायचे. एकदा मला म्हणालेही, शाळेतली बाकं वापरतोस, घरी तुझ्या पोळपाट बेलणे आहे का? पुन्हा बाकं घ्यायची नाहीत. हो सर, असं म्हणून वेळ निभावून न्यायची व रात्री उशिरा फरशी गार लागायल्यास पुन्हा बाकं झोपायला घेऊन पहाटे लवकर जशी होती तशी ठेवायची. या शाळेचेही सर्वच शिक्षक गावातच राहायचे. एकदा उन्हाळ्यात गावातल्या गोरोबा दुकानदाराचे लग्न होते. बरेच पाहुणे आले होते. खाली चपला सोडून सारे पारावर जमलेले. माझे लक्ष त्या चपलांकडे गेले. दिवसभर बसणारे पायाचे चटके व दुखणारी कुरपं आठवलं आणि इकडे तिकडे बघत गडबडने तिथले चप्पल पायात घालून घर गाठले. आईने माझ्या पायात चप्पल बघून विचारले, कोणाचे आणलेस असले रंगीबेरंगी चप्पल? दोस्ताचे. चप्पलवाला तुझा कोणता दोस्त आहे? तान्या. ही तान्याच्या पायाची चप्पल नाही, शहाण्या माणसांची ही चप्पल दिसतेय. तीही एका माणसाची नाही, दोन वेगवेगळ्या माणसांचे दोन चप्पल घालून आलायस. इतक्यात भाऊ आले. त्यांनी आमचे बोलणे ऐकले. पेकाडात जोरात लात ठेवून दिली. म्हणाले, अशा चोऱ्या करून डाकू बनशील, उद्या हातकड्या बसतील. चल जा, ती चप्पल जिथून आणलीस तिथे ठेवून ये, जा. भाऊ संतापाने बोलत होते. हळूच त्या गर्दीत पाराजवळ चप्पल सोडली. तिथे माणसे चप्पल शोधतच होते. मीच त्या माणसांच्या जवळ जाऊन म्हणालो, तुमची चप्पल हरवली ना? हो, ती बघा तिकडे दिसते. मी जिथे सोडली ती त्यांना दाखवली. ते म्हणाले, पोरगं हुशार दिसतंय. तेव्हा मला मात्र माझ्या तोंडावर चप्पल कोणीतरी मारते असं सारखं जाणवू लागलं. शाळा सुटल्यावर आडाचे पाणी शेंदायचे. डेरे, रांजण, भगुने, टोपले भरून ठेवायचे. पाणी शेंदताना कधी कधी घागर आडात पडायची. तेव्हा भाऊ खूप रागावायचे. असले आगाव काम कशाला करताव म्हणायचे. मग त्या दलित वस्तीतल्या रामलिंगला बोलावून त्याला आडात उतरून खोल बुडालेली ती घागर काढायला लावायचे. त्या बदल्यात त्याला 4 आठाने व एक नारळ द्यायचे. त्यावेळी माझ्या मनाला नेहमी एक प्रश्न सतावायचा, तो हा की बुडालेली घागर काढाया तो रामलिंग सर्वांना आवडायचा, पण त्या आडाचे पाणी मात्र शेंदून त्याच्या घरी घेऊन जायला भाग नव्हते. असे का? दलित वस्तीसाठी वेगळा आड का होता?
मला पोहायला तर आईनं शिकवलं, तसं आईलाही पोहता येत नव्हतं. गावाजवळच्या हौदावर आई भल्या सकाळी धुणं धुवाया जायची आणि मला म्हणायची, तू कधी शिकणार पोहायला? बघ तुझ्यापेक्षा लहानगी पोरं पोहायला लागलेत. तू असाच अडाणी राहिलास तर ओढ्याला, नदीत, पुरात बुडून मरशील. मग आई माझ्या कमरेला घट्ट दोरीने विणलेला वाळका भोपळा बांधायची आणि एकच ड्रेस असल्याने नागवे करून मला हौदात टाकायची. मी ओरडत ओरडत काठाला येऊन तिथून पळ काढायचो. आई रडायची, पोहायला शिक म्हणायची. पुन्हा सुट्टीत आई मला न विसरता घेऊन जायची. मग हळूहळू मी चांगले पोहायला शिकलो. भाऊचे मित्र एक दिवशी घरी आले. भाऊना म्हणाले, असा किती दिवस मोलमजुरी करणार आहेस? शाळेत सेवकाचे पद भरायचंय. आम्ही शाळेच्या समितीवर आहोत, पण शाळेच्या अध्यक्षांना म्हणजे मालकांना भेट. भाऊ वाड्यावर मालकांकडे गेले. त्यांना भेटून सेवक म्हणून घ्या म्हणाले. मालक म्हणाले, तुझा काय भरोसा, भांडणे करशील, माझ्या विरोधात कुटाणे करत बसतोस. नाही करणार, शाळेची सेवा मनातून करीन. बरं जा, उद्या शाळेत येतो. नाही, मुख्याध्यापकाला 4 ओळींची चिठ्ठी द्या. मालकाने चिठ्ठी दिली. दुसऱ्या दिवशीपासून सेवक म्हणून भाऊची नोकरी सुरू झाली. 60 रुपये महिन्याला पगार. आज ना उद्या वाढेल ही आशा होती, पण इथूनच आमच्या पिढ्यांचे भले झाले. सगळ्यांच्या शिक्षणाकडे त्यांना लक्ष देता आले. शाळेत भाऊ भरपूर काम करायचे. रोजगारी न लावता 4-5 सेवकांनी मिळून 10-11 खोल्या बांधून काढल्या. चांगला बगीचा केला. खाजगी काम मात्र कोणाचे ऐकत नव्हते. शाळेचे कितीही काम सांगा, करायचे. भाऊ सेवक असूनही शिक्षकांपेक्षा जास्त पोरावर त्यांचा वचक असायचा. काही दिवस त्यांनी शाळेच्या वसतिगृहात काम केले. 60 पोरांची मान्यता, पण 150 पोरं तिथे राहत होते. शाळेचा मुख्याध्यापक विनाकारण अनुपस्थित दिसला तर नोंद ठेवून वरिष्ठांकडे तक्रार करायचे. शाळेत हजर नसल्या पोरांना बोर्ड परीक्षेत अंतर्गत गुण देऊ नये म्हणून भाऊ भांडत बसायचे. रात्री शाळेत शिक्षक नसल्यास भाऊ पोरांना अभ्यास करायला लावायचे. नोकरीतले असे बरेच प्रसंग भाऊ आजही सांगतात. काही दिवस भाऊ ग्रामपंचायतीचे सदस्यही होते. शाळेत तपासून रद्दीत पडलेल्या मुलांच्या गृहपाठ, वर्गपाठाच्या ज्या वह्या असायच्या त्या वह्यांच्या शेवटी 2-4 पाने तरी कोरी असायची. ती सारी कोरी पाने फाडून व दोऱ्याने शिवून ते आम्हाला त्याची वही करून द्यायचे. पत्तीचा पेन व शाईची दौत फार जपून वापरायचे.
नंतर कांड्याचे बॉलपेन आले. कांडी संपल्यास तेवढीच नवी घेऊन ती पेनात घालून वापरायची. कांड्या जास्त लागू नयेत म्हणून गणितासाठी पाटी पेन्सिलच वापरत होतो. घरात सारी जर्मनची भांडी, तीही फाटकी तुटकी असायची. एकदा शेजारणीला पैशाची गरज पडली. ती पितळेचा तांब्या ठेवून आईकडून मजुरीत साठवलेले आठाणे घेऊन गेली. आई तांब्या नको नको म्हणत होती. पूर्वी आईनं कधी कोणाशी असा व्यवहार केलाही नव्हता, पण तिला घरात तो पितळेचा तांब्या फार अप्रूप वाटत होता, कारण ती त्यावरून सारखे हात फिरवीत होती. पण संध्याकाळी तो तांब्या पाहताच भाऊनी विचारले, कोणाचा हा तांब्या? आईने घडला प्रकार सारा सांगितला. भाऊ चिडून म्हणाले, सावकारी करायला शिकलीस का? नाही, घरात देवपूजेला एखादा पितळेचाही तांब्या नाही. देव म्हणतंय का की लोकांना मदत करताना काहीतरी गहाण ठेवून घ्यावं? नाही. मग असली उठाठेव पुन्हा करायची नाही. जा, आत्ताच्या आत्ता तो तांब्या परत नेऊन दे आणि त्यांना सांग तुमच्याकडे जेव्हा येतील तेव्हा पैसे आणून द्या म्हणावं. लगेच आईने तो तांब्या शेजारणीला परत नेऊन दिला. मला वाटायचे तो तांब्या घ्यायला पाहिजे होता, कारण त्यात गरम कोळसा घालून झेंडा वंदनास जाण्यासाठी त्या तांब्याने कपडे इस्त्री करता आले असते. भाऊ तसे स्वभावाने फार रागीट व तापट. त्यांच्या रागापुढे घरातले सारेच थरथर कापायचे, पण जास्त वेळ राग ठेवत नव्हते. चुकांची जाणीव परखड शब्दात करून द्यायचे आणि लगेच थोड्या वेळाने एखादा विनोद करत घराला हसवायचे. घराबाहेर पाऊल टाकताना कधी रागात गेलेत असं घडलं नाही. आम्हाला चप्पल बूट घ्या म्हणून मागे लागलो तर भाऊ वेळ निभावत म्हणायचे की या आठवड्यात डाव्या पायातला आणू आणि पुढच्या आठवड्यात उजव्या पायाचा आणू. भाज्या फारशा विकत घ्याव्या लागत नव्हत्या. तांदूळ कुंद्रा, पातर, हरभरा, करडई, हादग्याची फुलं, चिंचेचा चिगूर, आंबाडी, तरवटा या भाज्या कोणाच्याही रानात मिळायच्या. भेंडी, चवळी, दोडका, भोपळे, कारले यांचा आगातात एखादा पट्टा पेरलेला असायचा. शेतकरी शेजारी पाजारी स्वतःहून त्या भाज्या द्यायचे. गावात कोणाकडेही चिमकुरा मिळायचा, त्याच्या वड्या बनवायचे. दही ताक कुणी विकत नव्हते. भुईमुगाच्या शेंगा काढाया आल्या म्हणजे रोजगारांना पायली पायली शेंगा देत होते. त्या दुकानाला घालून त्यात सणाला गूळ गोडे तेल आणायचे. थोरल्या ज्वारीची भाकरी शेत पिकल्यावर मिळायची. लहानपणी पिवळ्याच्या भाकरीही अनेकदा खाल्ल्या.
हरभरा, तूर, मूग यांच्या वरणावर भर असायचा. टमाटे, वांगी तेव्हा चवदार होती. मुगाच्या शेंगा, जोंधळ्याचा हुरडा, गव्हाच्या ओंब्या, हरभऱ्याचा हुळा हा मेवा न विसरता येण्यासारखा आठवणींचा ठेवा आहे. हरभऱ्याचे ओले डहाळे भाजल्यावर पुरण खाल्ल्यासारखे चवदार लागायचे. सुट्टीत तर फार मजा लुटायची. जांभळं, बोरं, शेलवटं, कामुन्या, सीताफळं, वाळकं, चिंचा, कैऱ्या खात फिरायचं. घरच्या शेतातला आंबा पाडाला आला रे आला म्हणजे आप्पाच्या विहिरीच्या भऱ्यात म्हणा अथवा वळणाच्या मातीत म्हणा आंबे पुरायचे. आणि पुन्हा 4-5 दिवसांनी ती जागा शोधता शोधता फारच फजिती व्हायची. कोणी बघू नये म्हणून काळजी घ्यायची. तेव्हा त्या मातीत ते आंबे सापडले म्हणजे जणू एखादे गव्हाड सापडले असे वाटायचे. तसेच चपात्या, पोळ्या, भात, कुरड्या, पापुड्या, भजे हे कधीतरी सणावारला व्हायचे. पाहुणे आल्यावरही करायचे. तेही पाहुण्यांच्या अगोदर किंवा सोबतही जेवाया भाग नव्हते. ते जेवताना त्यांच्या ताटाकडे बघत बसायचे. त्यावेळी आम्हाला थोडं बाहेर खेळायला जावं म्हणायचे. मग त्या पाहुण्यांचे जेवण झाल्यावर जर उरलेच तर आम्हाला खायला द्यायचे. त्यामुळे आम्ही सणाची आणि पाहुण्यांची खूप खूप वाट बघत असू. सणासुदीला उशिरा स्वयंपाक झाला तरी लवकर जेवाय मिळायचं नाही, कारण स्वयंपाक झाल्यावर गावातल्या 4-5 देवाला निवदं दाखवावी लागत. हे देव काही एकत्र किंवा जवळजवळही नव्हते. देवाला निवद दाखवल्याशिवाय खायला मिळत नसे आणि भूक तर जास्त लागल्याने एखाद्या जवळच्या देवाला निवद दाखवायचा आणि आडोशाला जाऊन बाकीच्या देवांची निवद खाऊन घ्यायचो. आता घरी लवकर जावं तर आई म्हणणार की एवढ्या लवकर कसे काय निवद दाखवून झाले, म्हणून थोडा वेळ बाहेरच रेंगाळायचं. निवदाचे ते रिकामे झालेले ताट वाजवत बसायचं. लहानपणी पैशाचे फार आकर्षण, तो भेटतच नव्हता. कधी रमजानचा महिना येईल आणि ईदगाह मैदानावर कधी खुतब्याचा नमाज होईल याची खूप वाट बघायचो. नमाज झाला रे झाला की तिथे वयस्करांना दानधर्म व्हायचा आणि पोरांची गर्दी आटोक्यात येण्यासारखी नसायची. त्यामुळे चिल्लर पैसेच पैसे ते उधळून टाकायचे. मग त्या लाल मातीत तासन तास आम्ही पैसे शोधत बसायचो. पैसा सापडला रे सापडला की त्यातून गुलाबी रंगाचे गोड पाणी ओतलेल्या थंड गारेगारचा गोळा घेऊन खात फिरायचो. डोला बसला रे बसला की तिथे रोज खेळायचं. मलिदा, रोट आणि चोंगे खायचे.
एकदा तत्कालीन महसूल मंत्री शाळेत येणार होते. थोडी वांबाळ चालू होती. त्यांच्या स्वागतासाठी शाळेच्या गेटजवळ आम्हाला उभे केले होते. आल्यावर ते पाऊस असल्याने थेट गाडीतच स्टेजपर्यंत गेले. तेव्हा गाडीचे आम्हाला काय कळत नव्हते. गाडी आली तेव्हा त्या गाडीच्या काचेवरच्या दोन काड्या इकडून तिकडे हलत होत्या. त्यावेळी बालमनाला वाटले की त्यांना इतके लोक हात उंचावत बाय बाय करतात, त्यामुळे लोकांना तसे करताना त्यांचे हात दुखू नयेत म्हणून गाडीला या हलणाऱ्या काड्या बसवल्या आहेत. त्या काड्याच मंत्री महोदयांचे प्रतिनिधी म्हणून आमचे स्वागत निरोप घेण्यासाठी आहेत असे वाटायचे. आता माहीत आहे की त्याला वायपर म्हणतात. लहानपणापासून मला थट्टा मस्करी करण्याचा नादच आहे. आमच्या शेजारी जनावरांचे डॉक्टर राहत होते. त्यांच्या घरी रेडिओ होता. तेव्हा रेडिओ कुठेतरी दिसायचा. त्यांच्या पोराला सारखे गाणे ऐकायचा नाद. केव्हाही बघितले तर त्याच्याजवळ रेडिओ असायचाच. तो कोणाला हातच लावू देत नव्हता. त्याची थट्टा करत एकदा सकाळी सहज म्हणालो, अरे त्या रेडिओमधल्या माणसांना थोडं तरी झोपू दे, आराम करू दे, जेवू दे जरा, सारखं रेडिओ चालूच ठेवतोस. त्याला माझं बोलणं खरं वाटलं असावं. संध्याकाळी तो माझ्याकडे धावत आला आणि म्हणाला, काय खोटं बोलताव राव? काय झालं? अहो, दगडाने रेडिओ फोडून बघितला तर मध्ये एकही माणूस नाही. कुठे गेलेत कुणास ठाऊक. या घटनेवर त्याच्या वडिलांनी दोघांच्या गालांचे स्टेशन चापटांनी चांगले लाल बुंद करून आमचे रडगाणे चालू केले. हा भाग वेगळाच म्हणा. नववीला शिकताना दिवसा ठेवलेल्या स्नेहसंमेलनाच्या एका गाण्यात मी भाग घेतला होता. तेव्हा शेजारच्यांचे धोतर मी मागून आणले व काठीनं घोंगडं घेऊ द्या किरं आणि मला बी जत्राला येऊ द्या किरं या गाण्यावर नाचत होतो. इतक्यात ज्यांचे धोतर आणले त्यांचे पोरगं जवळ आलं आणि लागलं धोतर ओढायला. असं का म्हणून विचारलं तर म्हणे, माझ्या बापाचं हे धोतर आहे, इथल्या इथं फिडून द्या, त्यांनी मागितलंय, आंघोळ करायची राहिली. गावात अक्रवर शहाण्या माणसांचे दरवर्षी नाटकांचे कार्यक्रम व्हायचे. पडदा वडाया तरी आम्हाला घ्यावे अशी आमची ओढ असायची. त्याची आम्ही नक्कल करायचो. सुट्टीच्या दिवशी दुपारी घरी कुणीच नसायचे. गल्लीतली सारी पोरं पोरी जमायचे. कोळशाने मिशा काढायच्या, राखेने चेहरा रंगवायचा. नाटकातले एक दोन संवाद तासन तास मोठ्याने बोलत राहायचे. त्या नाटकात बसायला खुर्चीच नव्हती. कोणाच्या घरीही मिळणे अवघड होते. मग काय, गल्लीतल्याच एका पोराला वाकवून त्याला खुर्ची करत त्याच्यावर बसून बडबड बडबड करत राहायचे. त्याच्या पाठीचा विचारच कोणी करत नव्हते. मग तो रडत घर गाठायचा. रात्री त्याचा बाप आमच्या पाठीवर काठीने नाटक न करता खरे खरे चांगलेच वाजवायचा. तेव्हा कुठे त्या दिवशी आमच्या त्या नाटकातले नाटक संपायचे. एकाच दिवशी 2-3 लग्नाचे आवतन आल्यास एखाद्या लग्नाला 1 रुपयाचा आहेर देऊन भाऊ मला पाठवायचे. मग जाताना पोरा सोरांना ताट वाटी घेऊन जावं लागायचं. वाढल्या वाढल्या दम पडायचा नाही, लगेच खायला सुरू करायचे. तेव्हा शहाणी माणसे रागावत म्हणायची, साऱ्या पंक्तीला वाढू द्या, आपलं आपलं बघून ये. जेवण झाल्यावर दिलेल्या आहेराचा भोंग्यावर पुकारा व्हायचा. तो साऱ्या गावात ऐकू यायचा. हे मला तेव्हा माहीत नव्हतं. त्यामुळं एकदा आहेर न देण्याची केलेली चोरी उघडी पडली आणि घरी आल्यावर भाऊनी दिलेला तो बुक्कीचा आहेर अजूनही आठवतो. दहावीला शिकत असतानाच आम्हाला इंटरमिजिएट या चित्रकलेच्या परीक्षेला बसवले. माझी चित्रकला फार चांगली नव्हती. तसे तर आजही माझे अक्षर सुंदर नाही. कधी कधी तर मी काय लिहिले हे मलाच नंतर खूप दिवसांनी खात्रीने वाचता येत नाही. मग या चित्रकलेच्या परीक्षेला तर सर्वांबरोबर मीही होतो. या परीक्षेत अनेकजण अनेकांना मदत करत होते. हुशार विद्यार्थी इतरांच्याही उत्तरपत्रिका सोडवीत होते. अशीच मलाही बरीच मदत केली. मी ही परीक्षा उत्तीर्ण झालो खरा, पण आजही हे प्रमाणपत्र खोटे, इतरांची कुबडी वापरून मिळवलेले, ही खंत, हा अपराधीपणा मनाला सोडत नाही. जो विसरावे म्हटलं तरी विसरत नाही. माझ्याकडे हे प्रमाणपत्र आहे असे कधी कोणाला सांगतही नाही मी. दिवस मावळताना आम्ही शाळेतून घराकडे जाताना वयस्कर असलेले राम माळी शेताकडे चाललेले असायचे. त्यांना दूरचे फारसे दिसत नव्हते, पण रस्त्याच्या कडेला रोजच्या सवयीप्रमाणे वारुळाजवळ थांबून बटव्यातील थोडी थोडी साखर टाकताना दिसायचे. आम्ही हात पुढे केल्यावर चिमूटभर साखर आम्हालाही देताना म्हणायचे, तुम्हाला तोंडाने मागता येते, बिचाऱ्या त्या मुंग्यांना बोलता येते का? त्यांची सेवा करत जावी. मुंग्या चावत नाहीत का? का चावतील? तुम्ही वाघाला जीव लावला तर तो देखील तुमचा दोस्त बनेल. तसे दहावीला शिकतानाही अंगावर हाफ शर्ट व हाफ पॅन्ट असायची. पॅन्टीचे बटन तुटल्यास ती कमरेवरल्या करदुड्याने आवळायची. करदुडा ढिल्ला असल्यास तो काडीने आवळायचा. अंडरपॅन्ट तर नव्हतीच. परीक्षा जवळ आल्यावर फॉर्म भरण्यासाठी फोटो लागायचा. त्यावेळी आम्हा सर्वांना लातूरला नेले. पहिल्यांदा एसटीत बसलो. खिडकी बाहेर बघितले तर झाडे पळायलेले.
मऊ मऊ सीट, त्या सीटला कोणीतरी भोकं पाडलेली. त्यात बोट घालून बघितले तर मऊ स्पंज निघाले. इकडे तिकडे बघत खिशात घातले. तेवढेच भावंडांना पाटी पुसायला होईल म्हणलं. माझा पहिला फोटो काढला. तसा आम्हा सर्व भावंडांचाही एक मिळून फोटो काढला. तो मिळाया 15 दिवस लागले. तर यावेळी पहिल्यांदा पायासाठी गाड्यावरला बूट व सर्वात हलका पवनीचा कपडा घेऊन गावातल्या शिंप्यांकडून फुल पॅन्ट व फुल शर्ट शिवून घेतला. त्या दिवशी एवढा आनंद झाला होता ना, मी नुसत्या उड्याच उड्या मारत होतो. न जेवता पोट भरल्यासारखे झाले होते. तो बूट तर रोज धुवून पुसून केवळ शाळेलाच जाताना घालायचा. लवकर फाटल म्हणून जास्त वापरत नव्हतो. तेव्हा 10वी परीक्षेचे केंद्र परगावी होते. आम्हाला आमच्या गावात तरी कॉपी नावाचा प्रकार दिसत नव्हता. मात्र या परीक्षा केंद्रावर कॉपी देणाऱ्यांची गर्दी पाहिली. तशी आमची 10वीची परीक्षा नेहमीपेक्षा 2 महिने उशिरा झाली. कारण आमच्या त्या काळात म्हणजे 1978ला कर्मचाऱ्यांचा 58 दिवसांचा संप झाला होता. संपामुळे आमचा अभ्यासही व्यवस्थित झाला नव्हता. काही मित्रांच्या सहवासात पत्ते खेळण्याचा नाद आम्हाला लागला. पण भाऊंना हा पत्ता लागताच त्यांनी चांगलाच प्रसाद दिल्याने गाडी रुळावर आली म्हणून बरे झाले. पुढे या शाळेचे नवीन मुख्याध्यापक राजाभाऊ हे काही वर्षांनी शिक्षक आमदार झाले. त्यांनी गावातच शाळेला 10वी परीक्षेचं केंद्र आणलं आणि हळूहळू शाळेचं वाटोळं झालं. कोणत्याही बाबतीत राजकारण व बेशिस्त सुरू झाली. कॉपीने पुढच्या वर्गात जाता येते असं साऱ्यांना वाटू लागलं. या केंद्रावर पहिल्याच परीक्षेत राजा नावाच्या एका विद्यार्थ्याला कॉपीमुळे 80% जास्त गुण पडले. त्याचा पॉलिटेक्निकला नंबर लागला. हे 4 वर्षांचे शिक्षण घ्यायला त्याला किमान 7 वर्षे लागले. त्याच्याकडे नाही नाही म्हटले तरी डझनभर गुणपत्रक जमले असतील. तर असा हा उत्तीर्ण होऊन पुढे अभियंता झाला. आता त्याच्याकडून कुठले पक्के बांधकाम होणार? स्वतःचाच पाया असा कच्चा आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.